औदुंबरनगर मित्रमंडळ अमृतधाम पंचवटी नाशिक यांच्या वतीनं 3 दिवसीय श्री सद्गुरू गजानन महाराज व महेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा 29 एप्रिल 2024 ते 1 मे 2024 या कालावधीत पार पडला. 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये मूर्ती प्रसाद ध्वज तसेच परिसरातून भव्य मिरवणूक, गणपती पूजन, पुण्य हवन, पादुका पूजन तसेच इतरही धार्मिक विधी पार पडले. या 3 दिवसीय धार्मिक होम हवन पूजाविधीसाठी अजय अकोटकर, साक्षी अकोटकर, विजय गावंडे, उज्ज्वला गावंडे, अजय डोरले, शुभांगी डोरले, सारंग डिडोलकर, अर्चना डिडोलकर, मनोज कोलते, भारती कोलते यांनी सपत्नीक पूजा विधी केला. 1 मे 2024 रोजी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमासाठी औदुंबरनगर मित्रमंडळाचे सर्व संचालक मंडळ सदस्य तसेच परिसरातील ग्रामस्थांनी सहभाग घेऊन अतिशय भक्तिमय वातावरणात श्री सद्गुरू गजानन महाराज व महेश्वर महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.